बघा प्रश्न दिलेला आहे आपल्याला की तीन हजार चारशे बावन या संख्येत कोणती लहान संख्या मिळवावी म्हणजे येणारी संख्या तीन विभाज्य असेल तीन विभाज्य असेल पहिले समजून घेऊ की तीन त्या संख्येला भाग केला पाहिजे पाच ने विभाज्य असेल म्हणजे येणाऱ्या संख्येला पाच ने भाग केला पाहिजे चारने विभाज्य म्हणजे त्या संख्येला चारने भाग केला पाहिजे बरोबर आहे म्हणजे समजा आता मी एक संख्या घेतली आता एक संख्या घेतली समजा मी घेतली इथं सात घेतले समजा इथे मी घेतले सात घेतले आणि मी या सातला जर मी तीन न भाग घेतलं तर आपल्याला माहिती आहे की सातला तीन न पूर्ण भाग जातो का सातला तीन न पूर्ण भाग जात नाही मग एक तर यामधून काहीतरी काढून टाकावं लागेल नाही यामध्ये काहीतरी मिळवावं लागेल मग दोन प्रकारचे प्रश्न विचारेल किती मिळवावे किंवा कोणती संख्या मिळवावी किंवा असा प्रश्न येईल की कोणती संख्या वजा करावी बरोबर आहे आता हे पा या ला आपल्याला माहिती आहे लहान संख्या आहे माहिती आपल्याला की या सातला तीन भाग जात नाही मग ना भाग जात नाही पूर्ण भाग जात नाही एक तिच्यातून काढून टाकावं लागेल काहीतरी नाही तिच्यात काय करावं लागेल आपल्याला मिळवावं लागेल दोन प्रश्न सांगितले एक तर मिळवायचं काय किंवा दुसरा प्रश्न काय विचारेल वजा काय करायचं हा प्रश्न समजून घेताना आपल्याला असं करायचं आहे की तीन तीन चे भाग करायचे तीन तीन चे भाग करायचे असं समजा माझ्या हातावर सात चॉकलेट आहेत माझ्या हातामध्ये मा चॉकलेट आहे सात चॉकलेट आहेत तर या सात चॉकलेटचे या सात चॉकलेटचे मला काय करायचे तीन तीनचे भाग करायचे हे सात चॉकलेट म्हणजे मी पहिले काय करणार या सात मध्ये तीन चॉकलेट उचलणार भाग म्हणजे तीन चॉकलेट उचलणार खिशात टाकणार हा झाला पहिला भाग परत मी सात उरलेल्या चॉकलेट मध्ये किती तीन चॉकलेट उचलणार खिशात टाकणार मग माझ्यातले गेले भाग किती मी तीन तीनचे तीन तीनचे किती भाग काढले तीन दोन्ही सहा

<inaudible> आता शिल्लक चॉकलेट किती उरलं एक आता मला काय सांगितलेलं आहे यामध्ये आहे यामध्ये आहे मग मला या एक ला कितीचा ग्रुप करायचा आपला ठरलेला आहे तीनचा कितीचा ग्रुप करायचा आपला ठरलेला आहे तीनचा मला जर या तीनचा चा ग्रुप तयार करायचा असेल तीनचा ग्रुप तयार करायचा तर माझ्या हातात एक चॉकलेट आहे माझ्या हातात एक चॉकलेट आहे एका चॉकलेटला मला तीन आहे एका चॉकलेटला मला तीन करायचं आहे एका चॉकलेटला जर तीन करायचं असेल तर अजून दोन चॉकलेटची गरज आहे अजून किती चॉकलेटची गरज आहे दोन चॉकलेटची गरज आहे पण दोन चॉकलेटची गरज आहे तर मला मला तिच्या दोन मिळवाव्या लागतील मला किती मिळवा लागतील दोन मिळवावे लागतील हा लक्षात परत सांगतो एकदा मग हे सात आहेत सात या तीन तीनचे दोन भाग करायचे तीन तीनचे दोन भाग करायचे तीन तीनचे जर दोन भाग करायचे असतील तर तीन दोन्ही खाली किती उरला एक म्हणजे काय केलं माझ्या हातावर सात चॉकलेट होते सात चॉकलेटमध्ये मी काय केले तीन तीन ची तीन ग्रुप काढले दोन ग्रुप काढले दोन ग्रुप काढले तर माझ्या हातावर एक चॉकलेट बोललं मला या एकला ला तीन करायचं असेल तर अजून किती चॉकलेटची गरज आहे दोन चॉकलेटची म्हणून मला या संख्येत किती मिळवावं लागेल समजा या संख्येत दोन मिळवावं लागेल म्हणजे होते कसं पहा या सात मध्ये जर मी दोन मिळवले सात मध्ये जर मी दोन मिळवले तर ती संख्या तयार होते सात आणि दोन हे दोन सात आणि दोन किती होतात नऊ नऊ ला बरोबर भात नऊला बरोबर लागतो तीन त्रिक नऊ आणि बाकी किती उरली झिरो म्हणजे काय झालं माझे सातचे चॉकलेट किती झाले नऊ नऊच्या नऊ माझे चॉकलेट किशात गेले हातावर काही शिल्लक उरलं का नाही म्हणजे बाकी किती उरली झिरो लक्षात त्याच पद्धतीचा प्रश्न पाहू आपण त्याच पद्धतीचा प्रश्न पाहू पहिला प्रश्न पा। संख्या दिलेली आहे तीन हजार चारशे बावन्न तीन हजार तीन हजार चारशे बावन या संख्येत किती मिळवावे म्हणजे ती तीन न विभाज्य असेल तीन न विभाज्य असेल चला भाग देऊन तीन एक तीन तीन एक तीन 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 गेले झिरो राहते वरून खाली घेतले चार चारला तीन न भाग तीन एक तीन तीन एक तीन चारातून तीन गेले एक राहा परत घेतले पाच तीन पाचशे पंधरा इनार पाचशे पंधरा पंधरा गेले झिरो दोन किती घेतले दोन परत भाग देणार कितीचा शून्यचा तीन शून्य शून्य आता बाकी किती राहिले आपली दोन बाकी राहिले दोन आता मला काय करायचे मिळवायचे आहेत मिळवायचे आहेत मग माझ्या हातावर शेवटी काय झालं म्हणजे काय करत माझ्या हातावर होते चॉकलेट तीन हजार चारशे बावन चॉकलेट माझ्या हाता हातात होते म्हणजे हातातल्या चॉकलेट उचलले खिशात टाकले तीन चॉकलेट उचलले खिशात टाकले असं तीन चॉकलेट उचलले परत खिशात टाकले असे बी टाकले एक हजार एकशे पन्नास वेळा एक हजार एकशे पन्नास वेळा मग तीन तीनचे माझ्याकडे ग्रुप किती आहेत तर एक हजार एकशे पन्नास आता करायचं असं की उरलेले चॉकलेट माझ्या किती आहेत दोन उरलेले चॉकलेट दोन या दोन चॉकलेटला मला किती करायचं आहे तीन मला अजून किती मिळवावे लागते तिच्यात एक मला याच्यात हे दो, जे दोन चॉकलेट आहे त्याला पूर्ण करण्यासाठी पूर्ण ग्रुप तयार करण्यासाठी किती चॉकलेट ची गरज आहे हे का म्हणून माझं उत्तर असेल एक चॉकलेट काय मिळवा लागेल म्हणजे एक मला याच्यात मिळवायचं आहे बरोबर आहे जर त्यांनी विचारलं असतं की वजा करा बसा वजा करा म्हणजे काय करायचं मला हे जे शिल्लक हातावर माझे दोन आहे हे दोन हे दोन फेकून द्यायचे हे दोन फेकून द्यायचे म्हणजे माझ्या हातावर किती उरले झिरो म्हणजे आपल्याला पूर्ण भाग केला पाहिजे म्हणजे बाकी काय उरली पाहिजे झिरो उरली पाहिजे म्हणजे जर मला मिळवायचे असतील हे जे दोन आहेत या दोनचे उचलून मला टाकायचे असतील तर या दोनला पहिलं पहिले किती करणं गरजेचं कर आहे तीन कितीची गरज आहे आपल्याला नाही नाही तर वजा करा म्हणजे वजा वजा म्हणजे फेकून द्यायची मग किती फेकून देणार मी माझ्या हातात चॉकलेट दोनच्या दोनच लक्षात मिळवायचे असतील तर किती मिळवावं लागणार आहे आपल्याला एक ठीक आहे अशाच पद्धतीचा आपण दुसरा प्रश्न बघू पाच दोन म्हणजे पाच हजार दोनशे सत्याऐंशी किती कि भाषा असली पाहिजे पाच पोहो पाच किती होतात अधिक पूर्ण पाच एक पाच किती राहिले बाकी झिरो वरून घेतले दोन भारत देणार शून्यचा पाच शून्य शून्य किती राहिले दोन वरून घेतले आठ बरोबर आहे पाच पाच पंचवीस पाच पाच खाली किती लागले तीन वरून घेतले सहा सात वरून घेतले सहा सात खाली किती प्रश्नात काय कि तर मिळवायचे म्हणजे मला काय करायचंय या दोन ला या दोन ला काय आहे माझ्या हातावर दोन चॉकलेट हे करायचे आहेत आणि दोन चॉकलेट उचलून मला खिशात टाकायचे आहेत तर ते खिशार टाकण्यासाठी आधी मला किती करावं लागतील दोनशे पाच पाँच। दोनचे किती करावे लागतील पाच दोनचे जर मला पाच करायचे असतील दोनचे पाच करायचे असतील तर किती चॉकलेटची आवश्यकता आहे अजून ती। तीन म्हणून माझं उत्तर किती झालं असेल तीन जर मला प्रश्न असता वजा किती तर माझ्या हातावर फेकून दिले असते दो। बरोबर आहे मला खिशात जर टाकायचे असतील म्हणजे अजून मिळवायचे असतील मिळवायचे तर मी काय करणार या दोन ला पहिले किती करणार पाच आणि या दोन ला पाच करण्यासाठी कितीची काय आवश्यकता आपल्याला तीनची म्हणजे किती मिळवावे लागतील तर तीन बरोबर आहे तर आपला दुसरा प्रश्न उत्तर झाला तीन असं आपण आता तिसरा प्रश्न पाहू सहा हजार सातशे चौऱ्याऐंशी या संख्या कोणती लहान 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 संख्या मिळवावी म्हणजे ती चार ना विभाज्य असेल चार चार एक चार सहा चार गेले दोन राहाले वरून घेतले सात सहा चो चोवीस खाली किती राहिले तीन वरून घेतले आठ चार वरून घेतले आठ अंक झाला अडतीस ह चार आठ बत्तीस चार नव छत्तीस चार नव छत्तीस बाकी राहिली दोन परत वरून घेतले चार चार सख चोवीस चार सख बाकी कि किती आता मी झिरोल माझ्या हातावर किती आहे मला काहीच नाही कारण बरोबर झिरो आहेत ना म्हणजे तिच्यात मिळवायची काही गरज पडते का नाही बरोबर आहे म्हणजे किती मिळवावे लागतील लहानातला अंतर शून्य लहानला किती मिळवावं लागतील शून्य लक्षात किती वजा करावं लागतील हे जरी विचारलं तरी फेकून जरी द्यायचे किती फेकून देणार आहे शून्य काहीच फेकून देणार आहे म्हणजे किती फिकून देणार आहे शून्य तर, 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 तर या प्रश्नात जर पूर्ण भाग पूर्ण भाग तर त्याचं उत्तर किती असणार आहे आपलं शून्य असणार आहे बाकी शून्य उरली याला काहीच करायची गरज नाही बरोबर आहे म्हणजे आपल्याला किती मिळवायचे तर काहीच मिळवायचं नाही आणि फेकूनही द्यायचे असेल तर काही फेकून द्यायची गरज आहे का नाही म्हणजे आपलं उत्तर असेल शून्य तिसऱ्या प्रश्नाचं चौथा प्रश्न पहा पाच हजार सातशे एकोणनव्वद या संख्येतून या संख्येतून कोणती संख्या वजा करावी इथं होता व्हावी इथे है वजा करा, वजा करा ठीक आहे सातशे एकोणनव्वद पाच हजार सातशे एकोणनव्वद या संख्येतून किती नवी भाज्य असली पाहिजे ती आपल्याला तीन आपण काय करू तीन भाग देऊ तीन एक तीन पाचातून तीन गेले दोन वरून घेतले सात तीन नव सत्तावीस झिरो वरून घेतले आठ तीन दोन्ही सहा तीन दोन्ही सहा आठातून सहा गेले दोन राहिले वरून घेतले नऊ तीन नव तीन नव सत्तावीस तीन नव सत्तावीस बाकी किती राहिली दोन बाकी राहते दो। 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 दोन ठीक आहे तर आपल्याला करायचं काय आता यामध्ये की आपल्याला वजा करायचे म्हणजे मी पाहिलं माझ्या हातावर किती चॉकलेट शिल्लक आहे दोन हे जे दोन चॉकलेट आहे ते वजा करायचे म्हणजे हे काय करायचे फेकून द्यायचे माझ्या हातावर किती राहतील शून्य आणि आपला उद्देशच काय हातावर चॉकलेट किती राहिले पाहिजे शून्य जर मला असा प्रश्न असता किती मिळवायचे तर मग मी काय विचार केला असता या दोन ला किती करायचं रे तीन म्हणजे कितीची गरज आहे एक ची मग ती तीन उचले आणि खिशात टाकायचे शेवटी हातावर किती उरले झिरो मिळवायचे असतील तर एक आणि वजा करायची असतील तर किती वजा करणार आहे दोन च्या धोरण फेकून देणार म्हणजे वजा करायची आहेत आपल्याला किती दोन या प्रश्नानंतर झालं आपलं दोन ठीक आहे असा आपण पाचवा प्रश्न करू सहा हजार आठशे वीस सहा हजार आठशे वीस या संख्येतून कोणती संख्या वजा करावी म्हणजे तयार होणारी संख्या सहाने विभाज्य असेल सहा विभाज्य असेल तेव्हा सहा एक सहा सहा गेले शून्य आठ परत सहा एक सहा आठातून सहा गेले दोन वरून घेतले दोन बरोबर आहे चला सायंत्रिक अठरा सायंत्रिक अठरा इतर आले जात नाही तुम्ही घेतला आपण आजचा एक झाले बारा बारातून आठ गेले चार एक गेला शून्य किती घेतले आधी घेतले होते आपण दोन आता किती घेणार आपण झिरो साईन सात नाही सहा सत चोवीस साईन सात सहा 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 छत्तीस सहा सहा छत्तीस परत एकदा सहा एक सहा झिरो वरून घेतले आठ परत सहा एक सहा आठ दोन सहा गेले दोन राहिले हे दोन आपण इथे घेतले बरोबर आहे सायंत्री अठरा खाली बाकी किती उरली चार वरून घेतला झिरोत वरून घेतला झिरो परत मग सहा सहा छत्तीस सहा सहा छत्तीस बाकी किती उरली चार बाकी उरली चार आपल्याला प्रश्न आहे बघा वजा करावी वजा करावी मग आपल्याला वजा करायची हातावर चॉकलेट किती उरलेले आहे चार चॉकलेट किती उरलेले आहेत चार आपल्याला वजा करायला सांगितले काय करणार चार फेकून देणार म्हणजे वजा किती करायची आहे चार आणि त्यांनी जर म्हटलं संख्या मिळवायची असते मिळवायची तर आपल्याला सहा अजून कितीची गरज पडली दोन म्हणजे दोन वजा करायचं असतं तर चार प्रश्न आहे वजा करावी म्हणजे उत्तर आपण चार उत्तर